नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran Chandrapur जिल्ह्याअंतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक एक जून दोन हजार चोवीसला सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सात जून दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत राहणार आहे. यासाठी तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठी वेगवेगळे विभागणी आहेत, यामध्ये वॅकन्सीजची डिटेल्स त्यांनी दिलेली आहे. यामध्ये Chandrapur विभागासाठी जर बघितलं तर इलेक्ट्रिशियनच्या पंचवीस, वायरमनच्या सोळा, कोपाच्या दहा वॅकन्सी आहे. वरोरा विभागासाठी इलेक्ट्रिशियनच्या सतरा, वायरमनच्या चौदा, कोपाच्या सहा वॅकन्सी आहे. बल्लारशाह विभागामध्ये जर बघितलं तर इलेक्ट्रिशियनच्या एकवीस, वायरमनच्या दहा आणि कोपासाठी आठ वॅकन्सीज आहे. अशा प्रकारे एकूण एकशे सत्तावीस वॅकन्सीज आहे. यामध्ये ही जी भरती आहे यामध्ये Chandrapur जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. यामध्ये आणखी काही महत्त्वाची डिटेल्स खाली त्यांनी दिलेली आहे, जसे की उमेदवार जो आहे हा एन सी व्ही टी मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेमधून संबंधित ट्रेडमध्ये I T I जे आहे उत्तीर्ण असला पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर सात जून दोन हजार चोवीसला तुमचं वय कॅल्क्युलेट करण्यात आलेलं आहे. यामध्ये सात जून दोन हजार चोवीसला तुमचं जे वय आहे हे अठरा वर्ष पूर्ण असलं पाहिजे. यामध्ये जे आहे मॅक्सिमम एजची जे आहे लिमिट त्यांनी दिलेली नाही आहे. मागासवर्गीयासाठी जे आहे वयोमर्यादेमध्ये पाच वर्षाची शिथिलता त्यांनी दिलेली आहे, परंतु किती वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात यामध्ये त्यांनी दिलेलं नाही. त्यामुळे जर तुमचं I T I जर कंप्लीट असेल आणि तुमचं एज एटीन इयर कंप्लीट असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये जे आहे तुम्ही I T आयचे जे काही गुणपत्रिका राहतात त्या तुमच्या प्रोफाईलला जे आहे अपलोड केलेल्या असल्या पाहिजे. तसेच जे आहे मागास प्रवर्गातील असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे. हे सर्टिफिकेट तुम्हाला जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहील त्यावेळेस सादर करणे गरजेचं राहील. यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये जी तारीख दिलेली आहे त्या तारखेच्या आतमध्येच तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे, म्हणजे एक जून ते सात जून दोन हजार चोवीस या दरम्यानच अर्ज करायचा आहे. या तारखेच्या आधी किंवा या तारखेच्या नंतर जर तुम्ही अर्ज सादर केला तर त्याचा विचार केला जाणार नाही आहे. तसेच जी तुमची निवड आहे ही फक्त आणि फक्त I T आयच्या गुणाच्या नुसारच राहणार आहे. तसेच जे आहे तुम्ही कोणत्याही एका विभागामध्ये अर्ज सादर करू शकता. एकापेक्षा जास्त विभागामध्ये जर समजा तुम्ही अर्ज सादर केला तर अशा कंडिशनमध्ये तुमचा अर्ज जो आहे हा रद्द केला जाईल आणि त्याबद्दल कुठल्याही प्रकारची सूचना तुम्हाला दिली जाणार नाही. आता यामध्ये निवड यादी कुठे लागणार आहे तर मित्रांनो तुमची जी निवड यादी आहे ही संबंधित कार्यालयाच्या सूचना फलकावर प्रसारित केली जाईल. त्यासाठी तुम्हाला संबंधित कार्यालयास भेट द्यावी लागेल. आता समजा सात जूनला जर तुम्ही सात जूनपर्यंत तुम्ही अर्ज सादर केला, त्यानंतर एक आठ ते पंधरा दिवसामध्ये जे आहे तुमची निवड यादी जी आहे प्रसिद्ध केली जाऊ शकते संबंधित कार्यालयामध्ये. त्यासाठी जे काही रहिवासी असेल उमेदवार त्यांनी या ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि कोणत्याही एका विभागामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ही जाहिरात जी आहे डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे. तसेच ऑनलाईन अप्लायच्या जे लिंक्स आहे या ॲक्टिव्ह झाल्यानंतर त्यासुद्धा मी तुम्हाला आपल्या लिंकवरती प्रोव्हाइड करून देईल. जर तुम्हाला फॉर्म भरून पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करू शकता. ती एक पेड सर्व्हिस आहे. जर तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही ती पेड सर्व्हिस यूज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही संपूर्ण अशी माहिती होती. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.